नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. क्रीडांगण या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आणि प्रेरणाचा सस्नेह नमस्कार. श्रोते हो, 12वीनंतर पुढे काय असा जेव्हा प्रश्न उभा राहतो आणि आपल्याला आपल्या आवडीच्याच कॉलेजमध्ये प्रवेश हवा असेल तर तो मिळवण्यासाठी खेळाचीच अट असेल तर त्यासाठी एखादी व्यक्ती कसून सराव करते, मनापासून प्रयत्न करते आणि एखाद्या खेळामध्ये अव्वल स्थान निर्माण करून त्या आवडणाऱ्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतेच घेते. एका दृष्टीनं हे कॉलेज, त्यांनी निवडलेला खेळ या दोन्ही गोष्टी त्यांच्या आयुष्याला सकारात्मकदृष्ट्या कलाटणी देणाऱ्या ठरतात. संपूर्ण आयुष्यच बदलून जातं. पुढे सुरू होतो या खेळाचा एक स्पर्धात्मक प्रवास. हाच खेळ त्यांच्या आयुष्यामध्ये करिअरची संधी त्यांना निर्माण करून देतो. त्यामुळं जीवनाकडं बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. असंच काहीसं आपण ज्या खेळाडूंना आज भेटणार आहे ना त्यांच्या बाबतीत घडलंय. पॉवर लिफ्टिंग खेळाच्या आंतरराष्ट्रीय खेळाडू, 2 शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार विजेत्या क्रीडाधिकारी स्नेहांकिता वरूटे मॅडम यांना. चला तर ऐकूया आज क्रीडांगण या कार्यक्रमामधून स्नेहांकिता वरुटे मॅडम यांचा एक वेगळा प्रवास. ऐकूया प्रेरणा साठे यांनी घेतलेल्या त्यांच्या मुलाखतीचा भाग पहिला. नमस्कार श्रोते हो, क्रीडांगण या कार्यक्रमामध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित झालेल्या आहेत पॉवर लिफ्टिंग या खेळाच्या आंतरराष्ट्रीय खेळाडू, त्याचप्रमाणे 2 वेळा शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त केलेल्या या खेळाडू, अर्थात त्यांचं नाव आहे स्नेहांकिता वरुटे मॅडम. सर्वप्रथम आपण त्यांचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करूया. त्या सध्या क्रीडाधिकारी म्हणून महानगरपालिका सांगली या ठिकाणी काम पाहतात. खूप मोठी जबाबदारी त्यांच्यावरती आहे आणि याबरोबरच खेळाकडेही त्या तितक्याच गांभीर्याने पाहतात. तर वरुटे मॅडम, तुमचं आमच्या कार्यक्रमामध्ये खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर्वप्रथम एक क्रीडाधिकारी म्हणून तुम्ही आत्ता काम पाहत आहात, त्याचबरोबर पॉवर लिफ्टिंग या खेळाच्या तुम्ही आंतरराष्ट्रीय खेळाडू आहात. तर मला तुम्हाला असं विचारायला आवडेल की जनरली आपण असं बघतो की खेळाडू म्हटलं की त्याला घरातून काहीतरी बाळकडू मिळालं असेल, त्यांच्या घरी कोणीतरी तसा खेळ खेळलेले असतील, तर तुमची नेमकी कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे?
ॲक्च्युअल खेळामध्ये येण्याचं खरं कारण असेल तर माझी आई. आईचा मानस होता की पूर्वीपासून तिच्या एक डोक्यात असायचं की मला मुलगी झाली पाहिजे आणि मुलीचं करिअर काहीतरी वेगळं पाहिजे.
आणि तिची पार्श्वभूमी म्हणजे तिचे मामा वगैरे पूर्वी कुस्ती क्षेत्रात होते. आमचं कोल्हापूर जिल्हा असल्यामुळं त्याच्यामध्ये फेमस, आणि तिचे मामांनी ते कुस्ती वगैरे केले होते.
बरोबर.
म्हणजे त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटायचं की माझ्या मुलीने असंच काहीतरी रांगडा खेळ केला पाहिजे किंवा काहीतरी रांगडं करिअर केलं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि तसं म्हटलं तर खेळ माझा सुरुवात झाला 12वी नंतर.
म्हणजे पूर्ण
तोपर्यंत मला खेळाबद्दल काही गंध नव्हता.
नव्हता.
म्हणजे मी शालेय जीवनामध्ये कधी खेळ का त्यावेळेला खेळाला इतकं महत्त्व दिलं जायचं नाही किंवा दिलं असेल तर ते आमच्यापर्यंत पोचायचं नाही असं.
हं, हं, हं.
आणि माझी शाळा मुलींची असल्यामुळे फक्त शाळेचा रिझल्ट ह्याच्यावरच विचार केला जायचा, त्यामुळे खेळाबद्दल इतकंसं काही माहिती नव्हतं.
जास्त. हां, हां, हां.
पण आईची दुर्दम्य इच्छाशक्ती होती. विषय असा झाला की मी 10वी पासआउट झाल्यानंतर माझ्या विवेकानंद कॉलेजला ॲडमिशन मिळावं, म्हणजे आमच्याकडे फेमस आहे माझं कॉलेज विवेकानंद बापूजी साळोखे शिक्षण संस्थेचं, आणि तिथे मेरिटियस लोकांनाच ॲडमिशन दिलं जायचं.
हां, हां. हं.
मला 10वीला मार्क्स कमी असल्यामुळं ॲडमिशन मिळणं कठीण होतं.
हं.
मग माझे वडील त्या कॉलेजचे माजी विद्यार्थी असल्यामुळे वडिलांना मी घेऊन गेले तिथे, आणि तिथल्या जिमखाना प्रमुखांनी माझ्याकडे एकदा बघितलं त्यांनी आणि सांगितलं की तू जर खेळामध्ये येणार असशील तर आमच्या कॉलेजला ॲडमिशन तुला मिळेल.
हं.
आणि लिटरली त्यांनी माझं ॲडमिशन 6 महिन्यांनी केलं.
अच्छा.
जोपर्यंत माझ्या खेळाचा रिझल्ट येत नाही तोपर्यंत माझं त्यांनी ॲडमिशन केलं नव्हतं, कंप्लीट प्रोसेस.
बापरे! ओके.
तर खेळामध्ये जायचं तर मी त्यांनाच विचारलं होतं की नेमकं काय करायचं सर.
काय करायचं?
आणि तेव्हा 11वीला ॲडमिशन मिळताना सुरुवात झाली ती ॲथलेटिक्स इव्हेंट.
ओके. हां.
ॲथलेटिक्समध्ये मी थ्रोईंग इव्हेंट करायला लागले. थ्रोईंगमध्ये गोळाफेक, भालाफेक आणि थाळीफेक हे 3 इव्हेंट होते.
हं.
मग ते करत असताना मी पुन्हा शालेय स्पर्धामध्ये, म्हणजे कसं असतं की शालेय स्पर्धा वयाच्या 19व्या वर्षापर्यंत आपण पार्टिसिपेट होऊ शकतो, तर त्या शालेय स्पर्धेला मी पार्टिसिपेट झाले पहिल्यांदा जिल्हा लेवलच्या.
करू शकतो. ओके. हं.
तर त्या जिल्हा स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच फर्स्ट लागल्यामुळं मग रिझल्ट यायला सुरुवात झाली. थोडे दिवस प्रॅक्टिस केलं, मग जिल्हा स्पर्धेला प्रथम क्रमांक मिळाला गोळाफेकमध्ये.
हं, हं, हं.
विभागाला सिलेक्शन झालं, विभाग आपल्या सांगलीलाच होतं तेव्हा, आणि विभागाला सिलेक्शन झालं, विभागाला पण नंबर लागला, राज्याला सिलेक्शन झालं स्टेट लेवलला.
हं, हं.
तर स्टेट लेवलला जायचं तर पूर्ण तयारी करून जायचं किंवा त्या खेळाच्या टेक्निक्स किंवा काय एन्ड्युरन्स बूस्ट करायचं, तर या सगळ्या गोष्टींसाठी जिमला जायला लागणार होतं मला.
जायचं. हं, हं, हं.
आणि तेव्हा 12वीला होते मी, आणि जिमला जायचं तर आता हे जिम काय असतं मला माहिती नव्हतं. <laughs> तर आम्ही चौकशी केली, आमचे बिभीषण पाटील सरांची जिम होती तेव्हा, म्हणजे आजही आहे, आणि त्यांच्याकडे आम्ही गेलो.
अच्छा.
आणि गेल्यानंतर माझी आईसोबत होती. आम्ही सरांना विचारलं की सर ॲथलेटिक्समध्ये मला करिअर करायचं आहे, तर काय केलं पाहिजे, जिम करायचं असं सांगितलं आहे सरांनी, तर काय केलं पाहिजे. सरांनीही मला असं मी उभारल्यानंतर 2-3 वेळा बघितलं, बरं ठीक आहे म्हटले, तुम्ही करू शकता, पण आमच्याकडे 1-2 खेळ आहेत, वेटलिफ्टिंग आणि पॉवर लिफ्टिंग, तुमच्या मुलीला ते जमेल असं मला वाटतंय, तर तुम्ही बघा एकदा ट्राय करून, मी तुम्हाला त्याचा डेमो दाखवतो.
हं. ओके.
तर सरांनी त्या दिवशी मला डेमो दाखवला, ज्या दिवशी मी जूनमध्ये गेले, 12वीचं पिरियड चालूच होते तिथे. आणि त्या जिममध्ये गेल्यानंतर मला त्या दिवशी गेम दाखवला की हे अशा प्रकारे वजन उचलायचं आहे. तर मी त्या दिवशी फर्स्ट डेला स्क्वॅट या प्रकारात 80 किलो वजन उचललं होतं.
वा.
<laughs> म्हणजे हा देवाने दिलेलं एक नॅचरल स्ट्रेंथ जी म्हणतात ना, ती माझ्याकडे होती.
<laughs> हां, हां. बरोबर.
आणि त्या दिवशीच सरांनी माझ्या आईला सांगितलं की मला असं वाटतं की तुम्ही मैदानी स्पर्धांपेक्षा आमच्या या खेळामध्ये तिला सपोर्ट करा, ती करेल. आणि त्या दिवशी माझ्या सरांनी माझं भविष्य सांगितल्यातला प्रकार होता की ही मुलगी तुमची आंतरराष्ट्रीय लेवलला जाईल आणि छत्रपती पुरस्कार घेईल.
अच्छा. वाह!
म्हणजे इतकं त्यांनी कॉन्फिडंटली सांगितलं होतं की आम्हाला वाटत होतं अरे आम्ही जिल्हा स्पर्धेला नाही पोचू शकत आहे तर आपण एवढ्या लांब कसं शक्य आहे लगेच.
कसं शक्य?
पण माझाही त्यात इंटरेस्ट वाढत गेला. आणि आईची इच्छा होती की मी कुस्तीला जावं, पण कुस्तीला त्यावेळेला मुली इतक्या पार्टिसिपेट नव्हत्या, होत्या दोघी तिघी, पण त्या माझ्या गटातल्या नव्हत्या, त्यामुळे मला प्रॅक्टिसला तिथे चान्सेस नव्हते.
ओके. होत नव्हते. नव्हते.
मग आम्ही इकडे वळलो आणि मग सुरुवात झाली खेळाची.
हं, हं, हं. अच्छा.
12वी असल्यामुळे पुन्हा स्किप केलं.
हां, बोर्ड परीक्षा.
पहिले एक बोर्ड परीक्षा, पहिलीच मी राज्य स्पर्धा केली, नागपूरला होती सिनियर. तर त्या स्पर्धेला लिटरली 3 आठवडे मी प्रॅक्टिस केलं होतं आणि त्या स्पर्धेला उतरले आणि पहिलं ब्रॉन्झ मेडल माझं नागपूरच्या स्पर्धेमध्ये मी विन झाले होते तिथे.
वाह! <chuckles>
आणि त्याच्यानंतर मग स्किप केलं, 12वीची परीक्षा असल्यामुळं थांबवलं. मग त्याच्यानंतर बिना प्रॅक्टिस पुन्हा मग आमच्या इकडे कोल्हापूरला होस्ट म्हणून राज्याची स्पर्धा घेतली होती ज्युनियरची, तर त्या स्पर्धेला मी उतरले. आणि त्यावेळेला माझ्या वडिलांना काय वाटायचं की हा खेळ ताकदीचा आहे, मुलीची जात आणि ग्रामीण भागातले आपले थोडेसे विचार हे असतात, आणि कुठे तिला इजा झाली तर जन्मभर तिला त्या गोष्टी भोगाव्या लागतील, त्यापेक्षा तू इंडोअर गेम कर जे तुझ्या बुद्धीवर चालणार आहे, माइंडवर चालणार, असं त्यांचं मत असायचं.
हां. बरोबर. हं, हं, हं. ओके.
पण तोपर्यंत माझा यामध्ये इंटरेस्ट वाढला होता की हे काहीतरी वेगळं आणि आपण करू शकतो.
वाढला होता. हं.
त्यावेळेला त्यांनी मला चॅलेंज केलं होतं त्या स्पर्धेला की म्हणजे माझ्या गटात जी विन झाली होती त्या स्पर्धेत, तर त्या मुलीला तू गाठू शकणार नाही, इतकं वजन तू काय उचलू शकणार नाही. त्यावेळेला मी विनंती केली होती वडिलांना की मला एक 6 महिने प्रॅक्टिसला द्या, मी त्या मुलीला गाठून दाखवेन तुम्हाला.
वाह!
आणि 6 महिने लिटरली मी वेड्यासारखं प्रॅक्टिस केलं, सकाळी 4 तास, संध्याकाळी 4 तास. आणि 6 महिन्यांनी माझ्या युनिव्हर्सिटी, म्हणजे मी तोपर्यंत फर्स्ट इयरला गेले 12वी पासआउट होऊन, आणि फर्स्ट इयरपासून मग खरी सुरुवात माझ्या खेळाची झाली की तिथून सगळ्या नॅशनल वगैरे सुरुवात झाली.
हां. बरं. अच्छा. अच्छा.
पहिली सब ज्युनियर नॅशनल खेळली, ज्युनियर नॅशनल, त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी.
हं.
पहिली महिला आहे इंडिव्हिज्युअल गेममध्ये युनिव्हर्सिटीला मेडल देणारी फर्स्ट इयरला ऑल इंडियाला.
अच्छा. वाह!
<laughs> अभिनंदन मॅडम तुमचं.
आणि त्या 6 महिन्यांनी मी त्या स्क्वॉट या प्रकारामध्ये 190 किलो वजन उचललं होतं.
वा.
म्हणजे याच्या पाठीमागचं ते एक कारण आहे की हार्डवर्क. आपण जितकं हार्डवर्क करू, म्हणजे जिथे कष्टाला पर्याय नाही तिथे यशालाही पर्याय नाही म्हणतात, त्या उक्तीप्रमाणे ते घडत गेलं.
हो, बरोबर. पर्याय नाही. पर्याय नाही. बरोबर, बरोबर.
आणि खरी सुरुवात तिथून झाली. 2006 पासून जे कंटिन्युअस स्पर्धा करत गेले ते 2017 पर्यंत मी खेळत राहिले.
म्हणजे मॅडम तुमची 12वी नंतर खऱ्या अर्थानं खेळाची सुरुवात झाली आणि वडिलांनी तुम्हाला डिवचलं म्हणायला हरकत नाही थोडक्यात, की तुम्ही करू शकणार नाही.
बरोबर. 100%. ॲक्च्युअल त्यांचं सांगण्याचा उद्देश कधीच खराब नसतो. ते खूप मोटिवेट करत असतात, पण ते आपल्याला त्यावेळेला निगेटिव्ह वाटत असतं, पण ते खूप एनर्जेटिक असतं की मग मला त्यावेळेला प्रत्येक स्टेपला ते मला जाणवायचं की अरे नाही, आपल्याला अजून करायचं आहे, मग यांचं समाधान होईल, मग यांचं, असं करत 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 इथंपर्यंत आले मी.
हां. हां, हां. बरोबर. हं. हां, हां. बरोबर. म्हणजे एक प्रकारे तुम्हाला ते प्रोत्साहनच मिळालं वडिलांनी म्हटलेलं.
हां, म्हणजे एक गोष्ट सांगते, वडिलांची अपेक्षा काय असायची की ह्याच्याही पेक्षा, म्हणजे म्हणतात ना की जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठं स्वप्न बघणारे आपले आई वडीलच असतात.
हं. हो, हो.
आपल्यापेक्षाही मोठं व्हावं मुलांनी हे एकच उद्देश ठेवणारे आई वडील असतात.
मोठ. बरोबर. आणि एकमेवच असतात.
तसं तसं हां, तसं त्या उक्तीप्रमाणे ते करत गेले.
<chuckles>
म्हणजे माझं पहिल्यांदा पेपरला नाव आलं, म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगते तुम्हाला, पेपरला नाव आलं म्हणजे मोठी बातमी एक कॉमन लागली होती आणि त्याच्यामध्ये एक नाव आलं होतं माझं.
हं. बरोबर. हं.
मग ते मी त्यांना आनंदाने दाखवायला गेले की बघा मी जिल्ह्याला नंबर घेतला, माझं नाव आलं पेपरला.
हं.
त्यावेळेला ते म्हणायचं नाव नाही, फोटोसहित बातमी आली पाहिजे.
यायला पाहिजे.
मग जेव्हा फोटोसहित आली त्यावेळेला म्हणायचे नाही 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 नाही, ह्याच्यापेक्षा मोठी लागली पाहिजे.
हं.
मग ते दाखवल्यानंतर मग म्हणायचे नाही, आर्टिकल लागलं पाहिजे, मग नाही हाफ पेज आलं पाहिजे, फुल पेज आलं नाही, मग आता इंग्लिश पेपरला आलं पाहिजे.
हं. हां.
म्हणजे असं त्यांच्या अपेक्षा वाढत गेल्या आणि त्या पूर्ण करत गेले.
हं, हं, हं. मोटिव्हेट करत गेले. हं. अच्छा. म्हणजे तुम्हाला त्या खेळामध्ये आवड निर्माण झाली, पण आपले वडील असं सांगतात, की तुला नाही तिथपर्यंत जाता येणार. हे म्हटल्यामुळं आपल्याला ते करून दाखवायची उर्मी निर्माण झाली.
हा एक चॅलेंज होतं की का नाही मला जमणार.
हां. बरोबर.
आणि त्यावेळेचं ते बालिश वय म्हणजे थोडंसं हे होतं ना की का मला असं डॉमिनेट करतात की मला ते होतच नाही आहे, मला होणार ते.
हं, हं. हां. बरोबर. हं, हं.
आणि त्यांचा उद्देश काय असायचं की कुठे शारीरिक इजा व्हायला नको, त्यापेक्षा दुसरा खेळ करू दे.
व्हायला नको. बरोबर. म्हणजे काळजी एका बाजूला दिसत होती त्यांची.
पण दुसऱ्या खेळाचा एक्सपेन्सेसचा विचार केला तर आपल्याला ते सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना न परवडण्यासारखं किंवा मला त्या प्रॅक्टिस सेशनला तिथंपर्यंत जाण्यासारखं असं काही गोष्टी होत्या.
हां. हो. हां. हो.
मग मला हे सोपं होतं की हे यस मी हे करू शकते असं, आणि ते करत गेले.
हं. अच्छा.
<chuckles>
अच्छा. मग तुम्हाला जिम वगैरे तुम्ही जॉइन केलीत किंवा सलग 4 तास सकाळी, 4 तास संध्याकाळी तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करत होतात, तेव्हा तुम्हाला कुठल्या अडचणी वगैरे आल्या त्याच्यामध्ये?
नाही, असं काही नाही. म्हणजे शारीरिकदृष्ट्या कधी की आम्ही खूप हेवीली प्रॅक्टिस करायचं तर मस्क्युलर पेन ते होणार, म्हणजे तो त्या खेळाचा बेस असतो की त्या वेदना आपण नाही सांगू शकत.
हां. होणार. हं. बरोबर.
त्या काही आनंद देणाऱ्या पण असतात की बाबा मी हे गेन केले म्हणून मला हे होतंय.
हो. मिळतं.
पण बाकी अशा काही अडीअडचणी नव्हत्या. हा, इन्फ्रास्ट्रक्चर आमच्याकडे जसं म्हणावं तसं नाही आहे आजही, ते डेव्हलप करायला थोडासा उशीर होतोय.
हं.
खेळाचं इन्फ्रास्ट्रक्चर जे काही शासनाकडून रेकमेंड व्हायला पाहिजे तर ते हळूहळू गेन होतंय.
बरोबर. हं. हं.
त्यावेळची कंडिशन विचार केला तर ते खूप बेसिक होतं, म्हणजे जे आम्ही स्पर्धेला मटेरियल यूज करायचो ते प्रॅक्टिसला आम्हाला नसायचं.
हां. ओके. मग
पण तरी आम्ही त्यामध्ये ग्रो करत गेलो.
हां, हां.
म्हणजे की हे माझ्याकडे ॲडव्हान्स नाही आहे म्हणून प्रॅक्टिस कधी थांबवलं किंवा ते नाही आहे म्हणून त्याच्याकडे गेलेच नाही असं कधी झालं नाही.
थांबवली नाही. असं कधी झालं नाही.
त्यातूनच इन्क्रीजेस करत गेले असं.
बरोबर. म्हणजे आत्ता जे आपण थोडक्यात म्हणतो की कुस्ती, मातीतली कुस्ती आणि मॅटवरची कुस्ती, तसा थोडासा हा प्रकार झाला की ॲडव्हान्स आपल्याकडे काही नसताना सुद्धा आपण बेसिकवरती सगळ्या गोष्टी तरून नेऊ शकलो.
मॅटवरची, हां, फरक आहे. नसतं. बरोबर.
पण मला वाटतं याच्यासाठी मॅडम तुमची फुल वेळ असणारी मेहनतच याला कारणीभूत ठरलेली असणार आहे.
100% मेहनत, आई वडिलांचा सपोर्ट प्रत्येक गोष्टीत.
हां.
म्हणजे कधी त्यांनी निगेटिव्हली असं कुठल्या गोष्टी ठेवल्या ना, ठीक आहे आज नाही जमलं ना उद्या तू करू शकतेस, उद्या नाही जमलं तर तू थोडा आणखी एफर्ट्स दे, आणखी त्यामध्ये प्रॅक्टिस वाढव, टेक्निक्स बघ, ह्या गोष्टींपर्यंत पोचवायचं काम त्यांनी मला.
हं. बरोबर. हं. बरोबर.
म्हणजे आमच्या घरी एक पद्धत आहे आजही, कुठलीही गोष्ट असू दे की त्याच्यावरती सविस्तर चर्चा होते.
हां.
म्हणजे आई वडिलांचं आणि मुलांचं कम्युनिकेशन जे पाहिजे ते आजही होतं.
हां, हे होतंय. आजही होतं आणि हे महत्त्वाचं आहे.
म्हणजे मी जरी ऑफिसर झाले, जरी मी आता सक्षम असले तरी त्यांना ते सांगावं लागतं आणि ती सवय झाली आहे.
हां. बरोबर.
आणि त्यातून ॲडवायसेस मिळतात, आपलं कम्युनिकेशन राहतं, तितकं बॉन्डिंग राहतं, म्हणजे मुलं वाम मार्गाला जात नाहीत.
हां. अगदी. बरोबर.
त्याचं कारण
बरोबर, अगदी. कारण शेवटी कसं आहे, पालकांशी जितकं आपण मनमोकळेपणाने बोलू शकतो तितकं बाकीच्यांशी आपण नाही बोलू शकत.
हां, नाही बोलू शकत.
थोडंसं हातचं राखूनच बोललं जातं.
आता म्हणजे त्याच्या पाठीमागचं एक सांगते उदाहरण की माझ्यासोबत माझी आई जिल्हा स्पर्धेपासून इंडिया कॅम्पपर्यंत सोबत असायची.
अच्छा.
तर त्याचा बेनिफिट काय झालं की सेफ अँड सिक्युअर राहिलेच राहिले.
हां.
आहारावर जे लक्ष द्यायला पाहिजे ते आईने माझ्या खूप मनापासून त्या गोष्टी केल्या आणि ते करत असताना ती खेळामधले टेक्निक्ससुद्धा शिकत गेली.
लक्ष राहायला. अगदी. हां. हं, हं, हं.
म्हणजे आम्ही आता सिनियर नॅशनलला माझं पार्टिसिपेशन असेल, मी सिनियर नॅशनलला मेडल घेतलं. आता सुरुवातीला मला सिनियर नॅशनलला ब्रॉन्झ लागलं, मग ते आता सिल्वर फर्स्ट किंवा सिल्वर गोल्डपर्यंत पोचायचं तर काय केलं पाहिजे.
हं.
तर ती ना जेव्हा माझे कॉम्पिटिशन संपतील तर त्यानंतर ते माझे सिनियर्स जेवढे असायचे किंवा जे वर्ल्ड चॅम्पियन, एशियन चॅम्पियन वगैरे, त्यांना वैयक्तिक जाऊन भेटायची किंवा त्यांचा इव्हेंट बघायची, ते कसं करतात, ते कसं वजन उचलतायत.
अच्छा.
म्हणजे ती अल्पशिक्षित आहे, पण असं नाही की खूप फुलफिल नॉलेजिंग आहे.
पण त्या ठिकाणी त्याचा काहीच तसा परिणाम नाही आहे त्या शिक्षणाचा.
हां.
उलट त्या खेळातले सगळे बारकावे त्यांनी बघितले आणि तुम्हाला सांगितले.
हां, हां. म्हणजे व्यवहारिक ज्ञान, हां, ज्ञान, ग्रास्पिंग कपॅसिटी जे म्हणतात ना, ते तिच्याकडून आम्हाला नॅचरल आलेली आहे.
हां. मिळालेली आहे.
ते ती ग्रास्प करत गेली की आपल्याला काय केलं पाहिजे, ह्या मुलीचा इतका परफॉर्मन्स आहे, आपल्या मुलीचा वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे.
हं, हं. केलं पाहिजे.
आणि असे निगेटिव्ह ॲडवायसेस देणारे पण खूप होते की बाबा तुम्हाला हे लवकर होईल.
खूप असतं.
म्हणजे जसं की तुम्ही म्हटला की स्टिरॉइड्स वगैरे ह्या गोष्टी आहेत, आता सध्या त्याचं खूपच हे वाढत चाललेलं आहे.
हं. हां, हां, हां. हो. त्या विषयाकडे मी वळणारच होते आता.
हां, तर त्याच्यावरती प्रकर्षाने लक्ष द्यायचं की माझ्या मुलीला कुठे तिकडे कोणी डायव्हर्ट करतं का.
<chuckles> हां.
त्यामुळं ती असण्याचा मला आजपर्यंत खूप मोठा फायदा झाला आहे.
फायदा झाला. बरोबर.
म्हणजे मला आजकालच्या मुलांना, पालकांना हेच सांगायचं की तुम्ही पूर्ण वेळ नाही देऊ शकला तर तुमचा काही वेळ तुमच्या मुलांना देता, तर त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर नक्कीच चांगला रिझल्ट मिळेल तुमच्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये.
लक्ष दिलं पाहिजे. अगदी बरोबर. अगदी बरोबर. म्हणजे कळत नकळत का असेना आपण थोडंसं लक्ष आपण दिलं पाहिजे.
हां, थोडंसं मुलांशी कम्युनिकेशन वाढवलं पाहिजे. आता सध्याचं मोबाईल गॅजेट्स आणि इतर सगळं सोशल मीडिया ह्याच्यामध्ये आपण खूप गुंतून जातो आणि मुलांकडं वैयक्तिक लक्ष देणं कमी पडतो.
वाढवलं पाहिजे. हो. गुंतून जातो. कमी पडतो.
किंवा आपल्या ऑफिस काही वर्किंग लेडीज आहेत, काही आहेत पेरेंट्स दोन्ही बोथ नोकरी करणारे, तर ते नाही वेळ देऊ शकत.
बरोबर.
पण त्यातला काही थोडासा वेळ जर असा केला त्याचं आरोग्य आणि त्याच्या एकंदरीत दिवसभराच्या हालचालींवर, तर नक्की त्यामध्ये आपल्याला ग्रो करता येईल.
हं. हं. येऊ शकतो.
रसिक श्रोते हो, आई वडील आणि मुलं यांच्यामध्ये जर सतत संवाद होत असतील, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा घडत असतील, तर मग मुलं वाममार्गाला जातच नाहीत. नकारात्मक गोष्टींकडं आपल्या पाल्यानं वळू नये म्हणून आईवडील नेहमीच प्रयत्नशील असतात. सतत पुढची स्वप्न पाहण्याची इच्छाशक्ती जेव्हा निर्माण केली जाते तेव्हा हे विद्यार्थी मागे वळून पाहतच नाहीत. आव्हान पेलण्याची ताकद त्यांच्यामध्ये निर्माण होते. आणि खेळाडू जेव्हा सराव करत असतो तेव्हा काही वेळेला वेदनाही जाणवत असतात, पण या वेदनासुद्धा पुढची एक स्टेप गाठण्यासाठी आनंददायीच ठरत असतात. असंच काहीसं आत्ता आपण ऐकलं पॉवर लिफ्टिंग खेळाच्या आंतरराष्ट्रीय खेळाडू, दोन शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार विजेत्या क्रीडाधिकारी स्नेहांकिता वरोटे मॅडम यांच्याकडून. आज प्रेरणा साठ्ये यांनी घेतलेल्या त्यांच्या मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकला. श्रोते हो, ही तर सुरुवात आहे. अजून बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत, पण त्या पुढच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आली, तेव्हा क्रीडांगण या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीयुत श्रीनिवास जरंडीकर यांच्यासह मी प्रेरणा साठ्ये आपणा सर्वांची आता रजा घेते. पुन्हा भेटू पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.